मित्र हो, ज्या लोकांचं दररोज तास दोन तास भर चालून सुद्धा वजन किंवा चरबी कमी होत नसेल, ज्या लोकांना बाहेर जायला अजिबात जमत नसेल, चालता फिरता येत नसेल, जिम किंवा क्लास लावता येत नसेल, कुठल्याही इन्स्ट्रुमेंट खरेदी करण्यासाठी त्यांच्याकडे काही पैसे नसतील किंवा ज्या लोकांना व्यायाम करायचा किंवा वजन कमी करण्याचा आता कंटाळा येऊन बसलाय, नाही नाही ते प्रयत्न ते करून बसलेले आहेत, आता त्यांनी हार मानलेली आहे, खचून गेलेले आहेत. जे म्हणतात की माझं आता वजनच कमी होत नाही, जेवढं वाढायचं ते वाढू दे, त्यांच्यासाठीचा हा व्हिडिओ आहे. कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा सात सोप्या स्टेप्स सांगणार आहे ज्याच्या माध्यमातून तुम्हाला तास दोन तास चालून सुद्धा एवढा परिणाम पडणार नाही, तेवढा जास्त परिणाम, चांगले रिझल्ट या सात स्टेप्सचे येणार आहेत. दररोज फक्त प्रत्येक स्टेप दीड ते दोन मिनिट करा. दिवसभरामध्ये फक्त तुम्हाला दहा ते पंधरा मिनिट ह्या स्टेप्स करायच्या आहेत आणि पंधरा दिवसांनी तुमच्या पोटाची, कमरेची चरबी तुम्हाला मोजायची आहे. नक्कीच तुमच्या इंचेस कमी झालेले, तुमचे वजन कमी झालेले तुमच्या लक्षात येईल. तुम्ही म्हणाल डॉक्टरनी नंबर एक जादूच केली. मात्र विनंती आहे की हा व्हिडिओ पुढे पुढे न पळता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, प्रत्येक स्टेप बारकाईनं समजून घ्या, मी अजिबात गडबड गोंधळ करणार नाही. यासोबतच चॅनलवरती नवीन असाल किंवा आजपर्यंत आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईबच केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओ तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मित्र हो, बऱ्याच जणांचं वजन खूप जास्त वाढलेलं असतं, बेढप दिसायला लागतात, कपडे व्यवस्थित येत नाहीत, बाहेर लोकांच्या मध्ये जायला त्यांना लाज वाटते. एवढंच नाही तर त्यांच्या वाढलेल्या वजनामुळे त्यांच्या खालच्या पायावरती, गुडघ्यावरती ताण यायला लागतो, त्यांच्या पोटामध्ये बेढपणा दिसून लागल्यामुळे पोट पुढे पुढे यायला लागतं, लोंबायला लागतं आणि त्याचा जास्तीचा ताण मणक्यावरती येतो आणि पाठदुखी, कंबरदुखी वरच्यावर उद्भवायला लागते. यासोबतच तोंडाची चरबी, छातीची चरबी जी आहे ती लोंबकळायला लागते आणि एकूणच आरोग्य त्यांचं धोक्यात येतं. मित्र हो, लक्षात ठेवा, लठ्ठपणा म्हणजे अनेक आजारांचं माहेरघर आहे. एकदा तुमचं वजन वाढलं की मग तुम्हाला बीपी येते, शुगर येते किंवा कोलेस्ट्रॉल वाढते, सांधेदुखी होते, उदासीनता वाढते, मानसिक आरोग्य तुमचं धोक्यात यायला लागतं, अँझायटी, डिप्रेशन येतं, थायरॉइडचे आजार येतात, हार्मोनल इम्बॅलन्स होतो, स्त्रिया असतील तर मासिक पाळीच्या तक्रारी उद्भवायला लागतात. त्यामुळे लठ्ठपणा जर कमी केला, मी सांगितलेल्या या सात स्टेपच्या माध्यमातून तुमचं संपूर्ण राहिलेलं आयुष्य एकदम टकाटक होणार आहे याची मी खात्री देतो. तर चला तर पाहूया सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचंय. अशा पद्धतीनं ह्या सात स्टेप्स करण्याच्या अगोदर आपल्याला आपल्या पायाचा वॉर्मअप करायचा आहे. मी सांगतोय तुम्हाला फक्त बसून, निवांत बसून करायचंय, बाहेर अजिबात जायचं नाही, इन्स्ट्रुमेंट नाही, जिम नाही, क्लास नाही, काय नाही. फुकटमध्ये तुम्हाला तुमच्या बॉडीचा फिटनेस मिळवायचा आहे. लक्षात घ्या, सगळ्यात सुरुवातीला हा सात स्टेपचा व्यायाम सुरू करण्याच्या अगोदर आपल्याला थोडासा वॉर्मअप करायचा आहे आणि हा वॉर्मअप म्हणजे आपला नेहमीचा मिस मिचकी डान्स आहे. तो मिचकी डान्स अशा पद्धतीने करायचा आहे. तुमच्या पायावरती, पिंडरीवरती किंवा कमरेवरती, सीटवरती खूप जास्त प्रमाणामध्ये जर चरबी जमा झालेली असेल तर ती कमी करण्याचं, त्याला लूज करण्याचं काम आहे. जी घट्ट चिवटपणे चिटकून बसलेली आहे तुमच्या हाडांना, स्नायूंना, ती चरबी खूप चांगल्या प्रकारे ढिली होण्यासाठी आणि तिचा वापर शरीरामध्ये होण्याच्यासाठी, तिथे एक लवचिकता, फ्लेक्सिबिलिटी येण्यासाठी हा मिचकी डान्स आपल्याला मदत करणार आहे. आणि हा आपला काय आहे, वॉर्मअप आहे, लक्षात ठेवा. हे अशा पद्धतीनं एक पाय वर एक पाय खाली आणि त्याच्यानंतर दोन्ही पाय वर दोन्ही पाय खाली अशा पद्धतीनं एक मिनिटासाठी हा वॉर्मअप तुम्हाला करायचा. किती मिनिटासाठी? एक मिनिट. घड्याळ लावून करा तुम्ही. आणि व्यायाम सुरू करण्याच्या अगोदर मी सांगतो तुम्हाला, व्यायाम सुरू करण्याच्या अगोदर तुम्ही तुमचं वजन आणि तुमच्या कमरेचा पोटाचा घेर मोजून ठेवा. पंधरा दिवसांनी मोजा आणि मला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. तुम्ही म्हणाल डॉक्टर कमी झाले, शंभर टक्के कमी झाले, होणार, कारण ह्याच्यामध्ये शास्त्र आहे. बघा तुम्ही अशा पद्धतीने एक मिनिट वॉर्मअप केला. आता आपली पहिली स्टेप काय आहे तर अशा पद्धतीने तुम्हाला बसायचंय. बसल्याच्या नंतर पहिल्या स्टेपमध्ये आपल्याला हा जो पाय आहे हा पाय एक वर उचलायचा आहे आणि वर उचलून तुम्हाला गोल फिरवायचा शक्य तितका दहा वेळा फिरवा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. जागेवरती या आणि परत काय करा, उलटा फिरवा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. जेव्हा तुम्ही हे फिरवता तेव्हा इथं तुमच्या ताण येतो. तुम्ही बघा, लक्ष करा, तो अनुभवा आणि तो स्ट्रेस जेव्हा येतो तेव्हा तिथली चरबी ही वितळायला सुरुवात होते, हे लक्षात घ्या तुम्ही. याच्यामध्ये त्याच्यानंतर दुसरा पाय, एक, दोन, तीन, गोल फिरवा, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता उलट, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. हे अशा पद्धतीने ही पहिली स्टेप झाली. आता दुसरी स्टेप काय करायची आपल्याला, अशा पद्धतीने हे पाय जे आहेत थोडेसे हात सपोर्ट घ्यायचा चांगला आणि दोन्ही पाय तुम्हाला काय करायचे, वर करायचे अशा पद्धतीनं. अशा पद्धतीनं तुम्ही मॅटला असं घट्ट गच्च पकडून बसा आणि ह्याला गोल फिरवा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता उलट, जर लगेच करता येत नसेल एक दहा सेकंद थांबा. आता उलट फिरवा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. सुरुवातीला जर तुम्हाला दहा दहाचे स्टेप करता येत नसतील तर तुम्ही पाच पाचच करा, पण करा हळूहळू दहा, पंधरा, वीस पर्यंत तुम्ही वाढवत चला. ही झाली दुसरी स्टेप. आता तिसरी स्टेप काय करायची आपल्याला, अतिशय सोपी आहे. अशा पद्धतीने बसलात तुम्ही, पाठ सरळ ठेवायची, नजर समोर ठेवायची आणि आपल्याला आता काय करायचंय, नाव चालवायची. बघा कशी चालवायची, हे बघा, वल्ल रे नाकवा वल्ल रे नाक, शक्य तितकं पुढे जावायचं. एक, दोन, तीन, हात शक्य तितके मागे घे, चार, पाच, सहा, खूप मजा येणार आहे. सात करायचे फक्त तुम्ही. दररोज माझा व्हिडिओ लावून माझ्या सोबत करा, माझ्या समोर करा, तुम्हाला अजिबात कंटाळा येणार नाही याची काळजी मी घेतो. सात, आठ, नऊ, दहा. आता उलट, एक, दोन, तीन, शक्य तितकं पुढं, चार, जेवढं जाते तेवढं, पाच, खूप छान, रामकृष्ण हरी म्हणायचं, सहा, सात, आठ, नऊ, दहा, हे अशा पद्धतीने. ओके, ही झाली तिसरी स्टेप. आता चौथी स्टेप काय करायची, अशा पद्धतीने तुम्हाला मॅटवरती बसायचंय. मॅट नसेल तुमच्याकडं तर तुम्ही साधी सतरंजी टाका, चटई टाका, फक्त घसरणार नाही ह्याची काळजी घ्या. आता काय करायचं तुम्हाला, थोडं हे मागं असं पाठीमधून खाली घ्यायचंय, जेवढं शक्य होईल तेवढं, आणि परत वर व्हायचंय. हे बघा, वाटल्यास तुमच्या ह्या पॅन्टला अशा पद्धतीने पकडा तुम्ही, हे अशा पद्धतीने जागेवर या. दहा वेळा करायचं. एक, जेवढं शक्य होईल तेवढं मागं, दोन, रामकृष्ण हरी, तीन, चार, हे बघा, पाच, हे बघा, सहा, पूर्ण खाली झोपायचं नाही, सात, सकाळी उपाशी पोटी करू शकता किंवा संध्याकाळी उपाशी पोटी, दुपारच्या जेवणानंतर साधारण दोन तीन तासांनी. सहा, खूप छान, सात, रामकृष्ण हरी, आठ, नऊ आणि दहा. Very good. ह्याच्यामध्ये तुम्ही अजून एक करू शकता. काय करायचंय, अशा पद्धतीने ओढणी घ्यायची. हे बघा, ही ओढणी घेतली की ह्या चौथ्या स्टेपमध्ये अशा पद्धतीने हे हे असं त्याला असं पिळून पिळून घ्या आणि खूप चांगला तुम्हाला सपोर्ट मिळेल, पॅन्टला धरायची गरज नाही. हे अशा पद्धतीने, हे बघा, एक, दोन. बऱ्याच जणांना असं सपोर्ट न घेता उठता येत नाही सुरुवातीला, वजन जास्त असल्यामुळे. हे बघा, खूप छान मजा पण येईल तुम्हाला, मज्जा येईल, मज्जा हा शब्द महत्वाचा आहे. बघा, एक, खूप छान, दोन, तीन, हे बघा, चार, वर पण घेऊ शकता, पाच, खूप छान, सहा, हे बघा, सात, आठ, एकदम ऑटोमॅटिक होईल, इन्स्ट्रुमेंट सारखंच आहे, नऊ, दहा. राम कृष्ण हरी, मज्जा आली का नाही? हा, हे बघा, आता पाचवी स्टेप कशी आहे बघा, लक्षात घ्या, मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. तुम्हाला काय करायचंय, हे अशा पद्धतीने पाय पसरून बसायचं आहे. आता तुमचे हात जे आहेत ते अशा पद्धतीने तुम्हाला पुढे ढकलायचे आहेत. एक एक पश्चिमोत्तासन करायचंय, पण सगळ्यालाच शक्य होत नाही, ते वजन वाढलेलं असतं, पोटाचा घेर जास्त असतो, त्याच्यामुळे पुढे झुकता येत नाही. त्याच्यामुळे पहिली स्टेप पश्चिम पश्चिमोत्तासन करायची, ही दहा वेळा असं करा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. बायकांच्या मध्ये डिलिव्हरी झाल्यानंतर पोटच कमी होत नाही, सिजर झाल्यानंतर पोटच कमी होत नाही, किंवा अजून स्थूलपणा आलेला असतो. बऱ्याच जणांना एका ठिकाणी बसून काम करायचं असतं, शरीराची हालचालच नसते. पण फक्त दहा ते पंधरा मिनिट तुम्हाला मी काढायला सांगितले, स्वतःसाठी काढायला सांगितले. जर तुम्हाला खरंच मनापासून तुम्हाला वाटत असेल की आपण फिट व्हावं, तंदुरुस्त व्हावं, आपल्याला होणारे आजार टाळावे, औषध गोळ्याचा खर्च वाचावा, दवाखान्यात ऍडमिट व्हायचा खर्च वाचावा, मनाचं, शरीराचं, कुटुंबाचं नुकसान, वेळेचं नुकसान टाळायचं असेल तर तुम्हाला हे करावंच लागेल. तर ह्या पाचव्या व्यायाम प्रकारामध्ये आपल्याला काय करायचं, पश्चिमोत्तासनाची पहिली स्टेप केली, त्याच्यानंतर दुसरी स्टेप पाचव्या प्रकारामध्ये, तर ती अशा पद्धतीने तुम्हाला बोटाला धरायचा प्रयत्न करायचा आहे. हे अशा पद्धतीने एक दहा सेकंद वीस सेकंद तुम्ही धरून ठेवा. सगळ्यांनाच बोटाला धरता येईल असं नाही, न धरता येत नसेल तर एवढंच करा, एवढंच करा, एवढंच करा, एवढंच करा, एवढंच करा, एवढंच करा म्हणत म्हणत कधी तुमचे पायाच्या बोटाला बोट लागतील हाताचे हे तुमच्या तुम्हालाच कळणार नाही. तुम्ही म्हणाल आता काय बाई लई फ्लेक्सिबल झाले माझं शरीर, वा वा वा. आणि त्याच्यानंतर मग अजून प्रयत्न करून शक्य तितकं खाली झुकायचा प्रयत्न करा. हे अशा पद्धतीनं, हे बघा, हे पश्चिमोत्तासन, हे तुम्ही पाच सेकंद दहा सेकंद धरून ठेवा. हा ही झाली पाचवी स्टेप. आता सहावी सोपी स्टेप काय करायची तुम्हाला, नीट लक्ष देऊन बघा. तुम्ही बघितलं असेल अगोदरच्या जुन्या काळातल्या ज्या बायका होत्या, ज्या बसून धुणं धुवायच्या, कशा धुवायच्या, बस बसायच्या त्या धुणं धुवायला, हे अशा पद्धतीने तिनं बसायचंय तुम्हाला मलासनामध्ये. बघा असंच बसतो ना आपण. आणि हे धुणं जे आहे हे अशा पद्धतीनं आपण काय करत होत्या अगोदरच्या बायका, हे धुणं असं बसून खट खट त्याला पाण्यामध्ये साबण लावायच्या, अशा असं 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 करून साबण लावायच्या आणि दणन धन आदळायचं. हे नवऱ्याचा राग, सासूचा राग, कुणाचा राग, आणि त्या रागामध्ये खूप चांगला व्यायाम यायचा. हे बघा अशा पद्धतीने. आता असं झालंय का? नाही, वॉशिंग मशीन आली, त्याच्यामुळे काय होतंय, व्यायामच होत नाही. मग आपल्याला काय करायचंय, हीच पोज करायची. पोज करत असताना काय करायचं, आपल्या हातात अशा पद्धतीने एक लिटरची, अर्धा लिटरची, जेवढी शक्य होईल तेवढी वजनदार पाणी भरलेली बॉटल घ्यायची. अशा पद्धतीनं ही समोर धरायची आणि वर उचलायची. लांब श्वास घ्यायचा, वर वर हात उचलताना आणि खाली हात घेताना लांब श्वास घेतलेला सोडायचा. दहा वेळा करायचा. हे बघा, हे अशा पद्धतीने बसून एक, सहा, सात, दन दन आदळायचं. बॉटल फक्त खाली आदळायची नाही. एक लिटरची असेल एक लिटरची. वजन अजून जास्त घ्यायची, उचलायची शक्ती असेल तुमच्याकडे, सहनशक्ती तेवढी उचलू शकत असेल तर दोन लिटरची बॉटल घ्या मोठी. हे अशा पद्धतीने किती वेळा करायचंय, दहा वेळा सुरुवातीला, त्याच्यानंतर पंधरा वेळा. ह्याला म्हणायचं धुणं धुणे स्टेप. कुठली? धुणं द्यायचं, धन धन. ओके, ही झाली सहावी स्टेप. आता सातवी महत्वाची स्टेप आपल्याला निवांत झोपून करायची आहे आणि त्याच्यामध्ये देखील आपल्या पोटाची चरबी आणि कमरेची चरबी, दंडाची, मांड्याची चरबी खूप चांगल्या प्रकारे, छवा छातीची चरबी झालेली असेल, पाठीच्या मागची चरबी असेल की खूप अशा पद्धतीने लोमती दिसते आणि ती ओघळल्यासारखी दिसते. अशा पद्धतीने सातवी शेवटची शेवटची स्टेप नीट लक्ष देऊन ऐका. हे अशा पद्धतीने तुम्हाला बसायचंय आणि हात पूर्णपणे साष्टांग दंडवत घालायचे आपल्या भरणी मातेला. आणि काय करायचं आपल्याला, आपल्या बेंबीचं सेंटर ठेवायचंय आणि बेंबीच्या वरचा भाग वर उचलायचा प्रयत्न करायचा, हातासहित बेंबीच्या खालचा भाग सुद्धा वर उचलायचा प्रयत्न करायचा आहे. बेंबी हे सेंटर असणार आहे. बघा, लक्ष द्या इकडं, हे बघा, हे अशा पद्धतीनं शक्य होईल तेवढं तुम्हाला वर उचलून धरायचंय. दहा सेकंद, वीस सेकंद, दहा म्हणेपर्यंत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, रामकृष्ण हरी, नऊ, दहा. सावकाश जागेवरती या, थोडा आराम करा दहा सेकंद. पुन्हा अजून असे तीन सेट तुम्ही करू शकता. प्रत्येक स्टेपचे तीन सेट तुम्ही अतिशय आरामशीरपणे करू शकता. नक्कीच तुमच्या सगळ्या शरीराच्या भागातली, खास करून कुठे चरबी जमा होते, छातीवरती, पाठीच्या मागं, पोटावरती, कमरेवरती, दंडावरती, मांडीवरती आणि पोटऱ्या ज्या आहेत तिथं. आणि एकूण हे जर कमी झालं की ऑटोमॅटिक वजन कमी होईल, फिटनेस येईल, कपडे चांगले चांगले घालता येईल. हलकासा दम लागलाय का बरं? कारण ज्या ऍक्टिव्हिटी झाल्या त्यानं हृदयावरती सुद्धा हलकासा ताण आला, फुफ्फुस चांगले ऍक्टिव्हेट झाले. मगाशी मी धुणं धुणं धुण्याचा जो व्यायाम केला तेव्हा माझी फुफ्फुस काय झाली, प्रसरण पावली.
दंडाच्या चरबीला चांगला फायदा झाला, पोटाच्या चरबीला चांगला फायदा झाला. वजन असल्यामुळे हलकाचा ताण त्या ठिकाणी आला आणि तो ताण येणं अत्यंत गरजेचं आहे. सतत तुम्ही एक ठिकाणी बसलेले आहे, स्थूल झाले शरीर, सगळी फ्लेक्सिबिलिटी लवचिकता निघून झाली, निघून गेलेली आहे तुमच्या शरीरातली. पण ह्या सात स्टेप जर तुम्ही केल्या का नाही, पंधरा दिवसात तुम्ही नाही पुन्हा पुन्हा तुम्ही म्हणाल नंबर एक काम झालं. तर आजपासून माझ्यासोबत हे व्यायाम प्रकार करायला कोण कोण सुरू करणार आहे आणि हे पंधरा दिवसाचं चॅलेंज कोण स्वीकारणार आहे, पंधरा दिवसांनी मला रिझल्ट सांगायचाच तरच म्हणायचं की तुम्ही ह्या व्हिडिओचा चांगला फायदा करून घेतला, अन्यथा काही होणार नाही. त्याच्यामुळे तयारीला लागा. आणि हिवाळा हा असा ऋतू आहे, थंडी ही अशी आहे की तुमच्या ह्या सगळ्या फॅट बर्नसाठी अतिशय चांगली मदत करणार आहे. त्याचं कारण म्हणजे हिवाळ्यात थंडीत आपला बेसल मेटाबॉलिक रेट वाढतो, मेटाबॉलिझम सुधारलेलं असतं आणि अशा काळात जर अशा प्रकारच्या शास्त्रोक्त स्टेप्स तुम्ही केल्या तर तुमचं वजन, तुमचं फिटनेस, तुमची चरबी नंबर एक होणार आहे आणि तुम्हाला ह्याचा चांगला फायदा होणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, या सात स्टेप्स सोबतच तुम्हाला तुमच्या आहारावर देखील लक्ष ठेवायचं आहे. हिरव्या पालेभाज्या, फळभाज्या, सालीसहित खाता येतील अशी फळं तुम्हाला नियमित घ्यायची आहेत. सॅलड, काकडी, टोमॅटो, बीट, गाजर दरवेळी जेवत असताना तुम्ही दोन दोन स्लाइस खाल्लं पाहिजे. जेवणाच्या वेळा फिक्स पाहिजे. संध्याकाळचं जेवण तुम्ही सातच्या अगोदर केलं पाहिजे. दुसऱ्या दिवशीचा नाश्ता तुम्ही आठ नऊच्या नंतर केल्यानंतर हा साधारण बारा तेरा तासाचा जो इंटरमिटंट फास्टिंग म्हणजे उपवासाचा जो काळ आहे त्याच्यामध्ये आपल्या शरीराला स्वतःहून हील होण्यासाठी, ॲटोफेजीसाठी खूप चांगला वेळ मिळतो आणि आपले शरीर तंदुरुस्त होण्यासाठी, फिट होण्यासाठी याच्यामुळे मदत होते. साखर, साखरेचे पदार्थ, मैद्याचे पदार्थ, बेकरीचे पदार्थ, तळलेले पदार्थ पूर्णपणे बंद करा. नक्कीच तुम्हाला चांगला फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. पाण्याचं प्रमाण वाढवा. दिवसभरामध्ये अडीच ते तीन लिटर पाणी आवर्जून प्या, कारण कारण पाणी हे देखील फिटनेससाठीचं महत्वाचं औषध आहे, टॉनिक आहे. शिवाय रात्री शांत समाधानकारक झोप घ्या. त्याच्यासाठी रात्री लवकर जेवण करणं, रात्रीचं जेवण झाल्यानंतर एक दीड तासांनी शतपावली करणं, शतपावली करून आल्यानंतर तळपायाला किंवा पायाला मसाज करणं आणि भ्रामरी नावाचं प्राणायाम करणं हे आपल्या झोपेसाठी अत्यंत उत्तम औषध मानलं जातं. ह्याचे बऱ्याच लोकांना फायदे झालेले आहेत. बऱ्याच लोकांच्या झोपेच्या गोळ्या देखील बंद होण्यासाठी या तीन चार सोप्या सोप्या गोष्टीमुळे फायदा झालेला आहे. त्यामुळे तुम्हाला देखील याचा चांगला फायदा होईल. मनस्थिती चांगली ठेवा. ताणतणावाचं नियोजन करण्यासाठी योगा, प्राणायाम, मेडिटेशन आवर्जून करा. योगा प्राणायामाचे देखील खूप खूप चांगले व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती बनवले, ते देखील तुम्ही आवर्जून पहा. यासोबतच जर कुठली व्यसनं असतील तर ती देखील तुम्ही आजच बंद करा. आता वेळ झालेली आहे शिट्टीच्या गाण्याची. मी शिट्टीतून गाणं म्हणून दाखवणार, ते गाणं कुठलं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा.
तर नक्कीच मित्र, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओतली एक जरी गोष्ट तुमच्यासाठी महत्वाची कामाची वाटली असेल तर कृपया लाईकचं बटन न दाबता पुढे जाऊ नका, कारण जेव्हा तुम्ही लाईक करता तेव्हा आम्ही आवर्जून वेळ काढून व्हिडिओ बनवल्याचं आम्हाला समाधान मिळतं, सार्थक झाल्याचं वाटतं. यासोबतच हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त वजन किंवा चरबी जास्त असणाऱ्या, फिटनेस नसणाऱ्या लोकांना शेअर करा, नातेवाईकांना, मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील त्यांची चरबी कमी करण्यासाठी, वजन कमी करण्यासाठी प्रेरणा मिळेल, ते प्रयत्न करतील, ते फिट होतील, तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील, छान छान आशीर्वाद देतील. यासोबतच आपल्या या आरोग्यविषयक कामाला तुम्हाला खरंच मनापासून सपोर्ट करण्याची इच्छा असेल तर आजच आपलं चॅनल जॉईन करा. शिवाय तुमच्या आरोग्यासंबंधित कुठल्याही समस्या किंवा प्रश्न असतील, शंका असतील आणि माझ्याकडून तुम्हाला वैयक्तिक सल्ला मार्गदर्शन हवा असेल तर खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती आम्हाला हाय किंवा नमस्कार असा मेसेज करा. परत एकदा जाता जाता आठवण करून देतो, विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील आवर्जून सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेलं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेल्या लाईक्स, तुम्ही केलेल्या छान छान कमेंट्स हेच आमच्यासाठी टॉनिक असतं, ज्या टॉनिकच्या बळावर जोरावर या पुढच्या काळामध्ये आम्ही अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे व्हिडिओ बनवू, त्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथं थांबूया, लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.